नमस्कार आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज आवाज आपल्या हक्काचा बरस काम दीपक आबाने केलेलं आहे आणि दीपक आबा भाषण करताना मला असं वाटायला लागलं की आमदार बाबासाहेब आल्या दीपक आबा काय कळ आमदारांना <laughs> आता मागायचं आहे भाषण करायचं आहे त्यांचा अधिकार आहे त्यांनी मागायचं आबाने सगळं टाकलं <laughs> आता बाबासाहेबांना मागणं काय मागायचं पण बाबासाहेब एवढं सांगतो की तुम्ही काय जण नाही माहीत तर या, या तालुक्याला जयाभाऊ गोरेकडून एवढं भरून भरून तुम्हाला मिळणार आहे तुमची काय अडचण आम्हा राजेवाणीचा प्रश्न करणार राजेवाणीच्या संदर्भाने अनेक गैरसमज होत असतात वेगवेगळी लोक वेगवेगळ्या भाषेत बोलता माग तुम्ही हे बरोबर नाही गेल्यावेळी वर्षी किंवा त्या अगोदर ज्या पाच वर्षात राजेवाडीचं पाणी सोडत असताना ते एकट्या शहाजी पाटलानं पाणी सोडलं नव्हतं त्यात रणजी से नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरेसाहेब हे दोघांचा होता आपल्याला पाणी मिळणार यावेळीची पाळी भाऊनी द्यायच्या वेळी दिली आपल्याला थोडा अगोदर सगळ्यांची मागणी होती शेतकऱ्यात बी दोन गट होत एक शेतकरी आत्ता सोडा म्हणत होता काय शेतकरी म्हणायचं थो उन्हाळ्यात थोडं पाणी पुरणार नाही थोडा अजूनही थोड्या दिवसानं सोडा अजून पाणी आहे आमच्याकडे असं आहे ज्यात थोडं चार आठ दिवस पाणी लावलं पण भावना पाणी सांगू तर तालुक्याला द्यायचं नाही ही भावना मनातून काढून टाका कारण कालच्या पाच वर्षा ज्यावेळी मी आमदार होतो आणि आमदार असताना या तालुक्याचे पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मी धडपडत होतो त्यातल्या पंधरा सोळा मीटिंगपैकी एक ही मिटिंग अशी झाली नाही की ज्यात जयकुमार गोरे साहेब आणि दादा निंबाळकर साहेब हजर नाहीत हे सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्न hey, या तालुक्याला पाणी मिळावं सांगोल्याच्या जनतेचा पाण्याचा प्रश्न सुटावा मैसाळ मधील बारा गावं त्या ठिकाणी जवळा दीप गावाच्या गावासहित बारा गावं त्या ठिकाणी बसवली टेम्बूला दहा गावं त्या ठिकाणी थी, नवीन त्यांनी मंजूर करून आपल्याला दिली साडेआठशे नऊशे कोटी योजना पूर्ण होत असताना चौदाशे कोटी ते, ते दीड हजार कोटी रुपये जाणार आहेत एवढी मोठी योजना स्वतः जयाभाऊने रणजितदा नारळ पडून तिथं सुरू केली उजनीची योजना घ्या सत्त्याण्णवला तत्वता पाणी मंजूर झालं ते झालं माझा पराभव झाला दोन हजार एक आबा आबा साली आबासाहेबांनी ते पाण्याला प्रशासकीय मान्यता विलासराव देशमुख साहेब असताना मिळवून दिली आणि आबासाहेबांनी प्रशासकीय मान्यता मिळवली दादा जयाभाव ती पाच साली याच काँग्रेसच्या सरकारनं ती रद्द केली आणि उजनीच्या पाण्यापासून आम्हाला वंचित ठेवलेलं होतं हे पाणी कुठं जाणार होतं तुम्हाला माहीत आहे मला माहीत आहे आपल्या पाणी म्हणून येत नव्हतं होतं डोळा ठेवून सगळं त्या पाण्यावर पण तुम्हाला आठवत असेल टीव्ही पुढे मी घेऊन मी सांगितलं जर उजणी ज्या पाण्याला हात लावून रक्ताचं पाठ वाहतील पण सांगून या पाण्याला मी हात लावू देणार नाही नावं होईल आता पुन्हा नावं घेत भांडाण होईल अर्थ खातं ते अर्थ खात त्यांच्याकडे कुटुंबाला अर्थात हे संघर्ष केले कुणामुळे सगळ्यांना आजचा सत्कार आहे तो कुठलाही लोक ठेवून या तालुक्यातल्या कुठल्याही माणसानं केलेला या हा सत्कार भाऊ केला माणदेशी एक तरणा बांध तरुण नेतृत्व करणारा माणूस राज्याच्या मंत्री पदावर विराजमान झाला पल्टण असो दैवडे असो मान असो खटाव असो आटपाडे असो तासगाव असो आज खानापूर असो कडेपूर असो कडेगावापासून आल्यानंतर सांगोल्यापासून सतपासून मंगळवेढा दक्षिण सोलापूरचा हा दुष्काळी पट्टा सगळा आज समाधानी झालेला आहे की स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेबानंतर मान देशाला आज पुन्हा मंत्रिपद मिळालं ते जयकुमार गोरु साहेबांनीच्या रूपाने मिळालं पक्ष कोणतीही असो वाटचाल कोणतीही असो आबासाहेबांनी पाण्यासाठी जीवनभर संघर्ष त्यांनी केला यश किती मिळालं अपयश किती मिळालं हा भाग बाजूला ठेवतात मला श्रेय माझ्या एकट्या नाही घ्यायचं एक नाही ना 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 पण पाणी आणताना मंत्रालयातल्या छणाक्या कराव्या लागतात ज्या छणाक्या जेवढ्या करता येतील तेवढ्या मी पाया पुढून केल्या मी भांडत बसू नाही ऋतच बसरू नाही अशी दोन माणसं नसती तर माझ्या नाही झालं नसतं जाहीर कबूल करतो मी दडवून ठेवणारा माझा स्वभाव नाही काय उजनी या पाण्यावर जयाभाऊ बांधलेत जयाभाऊला आठवत नसल मंत्रालयाची मिटिंग आठवा सकाळी साडेआठची मिटिंग होती आठवत आहे साडेआठची मिटिंग होती आणि जया भाऊ उजनी आहे रक्कम वाढते अधिकारी बोल काय बोलू नका म्हणजे एकदा झालताना मंजूर देऊन टाकायचं ते पाणी झालं पाहिजे रणजितदानी पुढं जाऊन फाईलवर त्या सही घेतली आणि उजनीच पाणी आपल्याला उजनी मिळवून देताना रणजित नाईक निंबाळकर म्हैसाळचं बारा गावं टाकताना रणजितसिंग नाईक निंबाळ टेंबूची दहा गावं टाकताना रणजितसिंग नाईक निंबाळकर निरा देवदरच्या पाण्यामध्ये सांगोला तालुक्याला एक टी पाणी देऊन सांगोला तालुक्याचा निरा उजवा कालवा कारवाई करण्याचं काम कोणी केलं तर रणजित हे नाईक निंबाळकरानं केलं ना, राजवाडीला जयकुमार गोरी साहेबांनी कायमस्वरूपी राजवाडी धोरण धरण भरलं पाहिजे आता धोरण राबलं जे पाणी आज धरणात दिसतं मी मागितलं होतं माझी ताकद कमी पडत होती माझ्या लक्षात आलं होतं ज्या भाऊनी ज्यावेळी रेटा लावला त्यावेळी ही धरण आपलं राजवाडी भरलं ती पाणी आपण आता धरायला आज सोडलं सकाळी पाणी कोण कधी सुटत वाट बघत बसली भाऊ शेतकरी कमी वाट बघत होत पण आमचं नेते इतकं वाट बघत होत की व्हॉट्सअप तयार होत सगळ्या पाणी सुटलं म्हणताना खान खान खाण व्हायर पाणी सोडलं नाही इतकं सोपं नाही रे पाणी पाण्यात आयुष्य मागे एवढ्या सोप्यात पाण्यात काय लागतंय एकदा तुम्ही तुम्हाला आजचे मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे उपमुख्यमंत्री जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना कुणाला विसरता येणार नाही कारण त्यांनी सांगोला तालुक्याला शिवसेनेचा आमदार असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या आमदारपेक्षा भरल्या हाताने मला दिलं भाजपचं मी जीवनात कधी उपकार विसरणार नाही हे आयुष्य माझं भाजपसाठी मी तळमळत असतो अतिशय कलाकार तुम्ही आता दीपक आवान सांगितलं पाच वर्षात सगळ्यात जास्त निधी महाराष्ट्रातला आणणारा माजी आमदार शहाजी बापू फुटे इतकं काय झाला बरोबर काय सांगणार नाही तुम्ही आम्हाला बाबासाहेबाला सांगतो मला काय जी पण जरा बोललो का ना बाबासाहेब सगळं करायचे हे तुमचा फॉर्म्युला आयुष्य चांगलाय लग्नाला जायचं मैताला जायचं बारशाला जायचं देवा शपथ काय चांगला निवडून येते <laughs> उभा निधी आणा या वाडीवडीत पडाल तर तुम्ही बी पण माझी आमदार या आमच्या पंक्तीला मग कसा बोबडे मला काय करायचं <laughs> आता स्टेज वर इतक्या सोप्याची माणसं नाही ते रणजी दादा मी परत म्हणतोय फसले रे पुन्हा हायच है। म्हणते पणाला का पेटव व जाळ मरायला इकडे छत्तीस टाकायचं उभं बत्तीस टाकायचं तरी पडतो काय करायचं बाबासाहेब अनेक तो बस अनेकेत पाठ मी पडतो गा अनेकेत पडतो मी पडतो उभं सारखं तो गे एकत्र हाय का त्या अनेकेतला धरलं आठवा तरुण माय लोक पिठू द्या कोणतं पीठला आता येईल उगा तर मग कराय नको काही खरं नाही म्हणलं निवान बसू दोघं आता म्हणजे पडेल ती पडेल निहिल ती आता काय घासून चाललं सगळं म्हण मागं पुढं मागं पुढं मागं पुढं होतो जाणू कसा तंड आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे तुमच्या माझ्या सगळ्याच्या समोरचा आणि तेवढ्यासाठी उभं राहिलो हो। गोष्ट साठून दिली माझ्या ज्या माणसानं तुमचे माझे प्रश्न सोडवण्यासाठी तुमचा माझा संसार उभा करण्यासाठी तुमच्या माझ्या आया बहिणींना सुखाचे दिवस यावं म्हणून रात्र दिवस पाच वर्ष काम केलं ज्या खासदारनं काम केलं त्या खासदारांना बेस्टपैकी पाडून तुम्ही टाळ्या वाजवल्या हो पापणी केलं चांगलं कोण वागलं आणि पाप कोणी केली जेही त्याला माहीत आहे <laughs> जेही ते नाच विचारायचे नाचली राजकारण जर आपण करायला लागलो पुढं तुम्ही एकट्या बाबासाहेबाला काय निवडून देताय एकाच पंचवर्षीला मला बाबासाहेबला दीपक आबाला देश चौघाला एकदा आमदार म्हणून पाठवलं तरी तुमचं कल्याण होणार नाही कारण कुठं घोडं पेंट खाते म्हणावं काँग्रेस काही आपली शत्रू होती माझं आयुष्य काँग्रेसमध्ये गेले जयाभाऊ गेले रणजितदा हिंदूरावजी नाईक निंबाळकर या माणसानं जीवन पाण्यासाठी काँग्रेस पक्षात झगडा दिला धरा खोऱ्यात माणूस फिरला पण काँग्रेसनं कधी त्या माणसाच्या कुठल्या मागणीला कधी साथ दिली नाही पण ज्यावेळी ते शिवसेनेतन खासदार झाले आणि भगवंताच्या कृपेनं पांडुरंगाच्या कृपेनं त्यावेळी ज्यावेळी पंच्याण्णवला शिवसेना भाजपचं सरकार आलं उद्या कागद काढून सगळ्यांनी बघायचं टेंबू मंजूर कधी झाले मैसाळ मंजूर कधी झाले मंजूर कधी उजनी झाले नाही प्रत्येक कागद या तालुक्यातल्या प्रत्येक तरुणानंद जनतेनं बघा शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या काळात तुमच्या या सगळ्या योजना मंजूर आहेत तुम्हाला गावं वाढवून दिली शिवसेना भाजपच सरकार का मधल्या काळात आम्हाला दिलं नाही विलासराव आले कोण नव्हते या ठिकाणी यशवंतराजे चव्हाण साहेब वसंतदादा पाटील राजा राम बापू पाटील बाळासाहेब देसाई भरी मोठी एवढी माणसं पतराव कदम साहेबांसारखी एवढे डोंगरा एवढी माणसं या भागात झाली पण आपल्या दुष्काळाला खऱ्या अर्थानं हात लावला ती भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोन पक्षांनी लावला मी जाहीरित्या सांगेन तुम्हाला राजकारणाच्या वाटा धरताना आपण कोणत्या जाण्याच्या तुम्ही ठरवलं पाहिजे माझ बाबासाहेबाला साहेबाला मत आहे के डॉक्टर नीट आहे का आमदार कुटुंब असेल मागाय का पक्षाची येऊ नका अजिबात आम्ही तुम्ही आला तर घेत बी नाही पण तुम्ही या महिन्यात निर्णय या आणि शेतकरी कामगार पक्ष हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा मित्र पक्ष झालाय एवढी वाचण्या आम्हाला द्या दंडवत घालत शिक मौदा तुमच्या घरी येतो बाईच आधी दर्शन भाई गणपत देशमुख साहेबांच्या जा, पत्तीस आधी दर्शन घेतो लहान असला तरी तुमचं सुद्धा दर्शन घेतो प्रश्न काय आपण सोडवणार आरडून ओरडून नाही प्रश्न सुटत प्रश्न सोडवायला यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी सह्याद्री पुस्तक वाचा त्यांचे सह्याद्रीचे वारे त्या सांगितले जनतेच्या विकासाची कामं करायची खऱ्या अर्थानं असतील तर तुम्हाला खेळात जशी गुटी आपण गदीजवळ ठेवतो तसं सत्तेच्या गदीजवळ तुमची गुटी असली पाहिजे यशवंतराव चव्हाण एवढ्या महान माणसांनी आता घेतला शक्ता घेतला या नाही ना ना? उद्या पुन्हा वाकडे झालाय नाही जया भाव सांगेल तिथं त्याच चिन्हाला मत द्यायची आईची शपथ तुम्हाला हातवर करा देणारा नाही हातवर करा मग ज्यांनी पाणी अडवलं त्याला खासदार करून पाठवलं पाणी देणारा घरात बसूला आपल्या आपल्याला हनु वाटत काय माणसं आपण आहे का म्हणून केलं आपण कशासाठी आज त्या मासाने इथे एवढा सत्कार होता त्या माणसाला हार घेतला नाही त्या गोष्टी काळजा अटूत गेली पाहिजे पन्नास हजार नाही पाहिजे जया भाऊ पेक्षा रणजित दादा पाणी कामं सांगले जास्त केले तर उद्या रेकॉर्ड काढा जाता जाता जया भाऊचं काम झालं सगळे ज्येष्ठ आहे बापू सिनेर आहे बापू बापू तुम्ही बसा आमचे बघ तू म्हणायचं मागे उद्या काय तुम्ही भलं वाईट करा पण तुम्ही नाही केलं तर वाईट करणारी स्टेजवर सगळी बसले तुम्ही काय घेतो तुम्ही काय ठीक आहे पुढं त्याची माझी कारण कोंडलू म्हणून तुम्ही अजिबात राडायला नाही का बापू कोंडलू म्हणून राडायला नाही सांगतो तुम्हाला जी बाजी घर आहे हारलो हाडलो तो तेवढ्यात दबग न उभा राहणारा का माणूस काही काळजी काय झाला शत्रू कोण नाही बाबासाहेब आहे मुलासारखा काय काय म्हणून शत्रू तू कोण पोपट देशमुख म्हणजे जिवाळेमध्ये जया भाऊ आबासाहेब माझ्या अगोदर माझे सुलते आणि माझे वडील चंदूच्या लग्नात होते बाबा त्यांच्या वडिलांच्या लग्नात पोपटराव देशमुखाच्या लग्नात अजून अजूनही फोटो माझ्याकडे बाबासाहेब देशमुख आणि बाळासाहेब पाटीलंचं फेटं घातल्यानं नवरा नवरी जवळजवळ फोटो माझ्या चुलत्या घरात आहेत जिवाळ्याचं नातं जपले दीपक आबाचं घर तर आमचं घर ती घरी येत आजीबाहेर दीपक आबाला वाईट म्हणायचं हे हो का मी दीपक आबालाही खवळला असतो जर मला पाडून आबा निवडून आला असता तर मला लय राग आला असता तुलाही पडतो मी पडतो दोघे दान दिसाय नादळाला परत दोघे बसूया पुनंत नेमकं चुकला चुकाय घावायचा मला आज आमचे व्यासपीठा माहीत बघतोय महाराष्ट्राचे ओबीसी शिवसेनेचे साहेबाचे अध्यक्ष आले बारसकर साहेब आले ते बघा सांगत होती मला आबाची भेट जायची मग काय झालं म्हटलं आबा म्हणत होता तर बापूला अक्कल नाही आलो मी मिटवलं नाही बापूला कळलं नाही मी उभा राहत होतो तर मी निवडून येतो तर आबा बापूडून गबासाहेब पाहिजे ने मला करता। मला का अन्याय मला करतो तुम्हाला नव्वद हजार मत आहे तुम्हाला पन्नास हजार मत आहे ती तर एवढून कोण यायला अजून भांडताच का आता दाबू आहे बाहेर तर म्हणून तुम्ही शेवटचे पाच रोज आहे तुमच्या आयुष्या पण सांगा कुठल्या नावात म्हणून आहे माझी शेवटची निवडणूक आहे खरं सांगायला होय होय नगा तुम्ही पाडून मला रे काम कर बाबा साहेब असले पाहिजे आता एकदा निवडून अजिबात थांबत काय कोणी काय करायचं नाही करा एकदा तू <laughs> दुपॉ जरी उद्या तुम्ही माझं जप्त केलं बाबासाहेबांला निवडून आणला तरी दिवशी मी उभा कटाळून कटाळून तुम्हाला एकदा मला निवडून देईल जाऊ म्हणणार नाही बाबासाहेबाला अजिबात म्हणणार

आणि आता नवीन मैदानात आलेला जे नवीन पत्ता आहे बाळासाहेब इरंडे साहेब सत्कार सोप्यात नाही सगळ्या वळता मला जर नाही तुम्ही जर ताप दिला उद्या माझा उमेदवार बाळासाहेब इरडे स्कोट मग जरा मी कधी पडतो नाही एकदा तुम्हाला दाखवतो

ओके चाले एरडे साहेबांनी काय आणि ज्या भाऊ तुम्हाला सांगतो तु एरडे साहेबांना विचारायचं कुठलाही प्रोग्राम आला गेल्या पाच वर्षात कुठलंही काम आलं तर बाळासाहेब एरडेला अगोदर बोलून सल्ला घेतल्याशिवाय बाबूराव हो गायकोणाने मी बोलवतो उद्या विचाराय काय करायचं ठरवा सगळी मिळून वाटून घ्या भांडत बसू नका भांड्यात दुसऱ्या तालुक्यातला येईल काम करणं गमाळ घेऊन जायला आपली हिता हे एकदाही बाळासाहेब एरंडेला मी गैरहजर ठेवून एवढ्यासाठी मला त्या माणसाचा अभिमान आहे ज्यावेळी या ठिकाणी माहित असताना बाळासाहेब येरंटेला मला इतिहास माहित आहे माझी जीवनातली त्यांची दुसरी ते बेंगलोर आल्यानंतर पहिल्या तीन महिन्यात झाली दुःखाच्या काळात मी अनेक वेळा बाळासाहेब इरंडेकर दिवस दिवस त्यांच्या लॉर्जवरून झुपूक काढलेले अनेक सुख दुःख एका शून्यातून ब्रह्मांड गाठणारा अर्थकारणातला माणूस या तालुक्यातला बाळासाहेब इर्डे म्हणून मी अभिमानाने त्या माणसाचा उल्लेख करेन आणि अशी कर्तृत्वान माणसं या तालुक्यात ता आपल्या निर्माण झाली पाहिजे की जेणेकरून हा तालुका ता आपला सुगुलाम सुटलाम झालं पाहिजे या तालुक्याचं सोनं झालं पाहिजे रणजितदा झालेली चोख शंभर टक्के भरून काढतो कसं आहे तुम्हाला सांगतो आपण लहानपणी गोष्टी वाटून त्या पोपटाचा जीव शेपटात म्हणायची तेवढी गोष्टीत लिहायची जी। पोपटाचा जीव शेपटात आहे ते कुणाला गावत नाही पोपट काय मरत नाही <coughs> जय मर गोरे तर जया भाऊ शाही पाटलाचा जीव रनिंगशी नाईक निंबाळकरात अडकला एवढं तुम्ही लक्षात आमचं मन दोघांची आमची स्वप्न भविष्याची आहे ती रणजी शिंग नाईक निंबाळकरांच्या काल जर एवढा माणूस तुम्ही निवडून दिला असता तर तुम्हाला गॅरंटी देतो एक हजार टक्के माणूस केंद्रात कॅबिनेट के मंत्री होत होता एक केंद्रातलं कॅबिनेट मंत्रीपद तुम्ही आम्ही घाबरून जावा त्या खासदारकडून उद्या पाणी मागायचं जावा गाड्या <laughs> परंतु तू वाड्या जावा, <laughs> जावा आता तुम्हाला माहित नाही त्याने बाबासाहेबांना माहीत आहे आमदार साहेबाला पाच सा नंबर चार नंबरला उद्या पाणी देज नाही म्हणून ते दिवस आदेश काढला द्या मत अजून जरा कमी पडली त्याला मत आर <laughs> बघा तुम्ही निघालेला आहे या उन्हाळ्यात पाच नंबरला चार नंबरला पाणी सुटलं हे जर दादा जर खासदार म्हणून निवडून आला असतं माहीत सुरू अधिकारी आले असते एका फोनवर दादानं फाटक काढल्या आधी फिजवा सांगूल म्हटलं असत जावा जाता ज्यांनी मतं दिली ज्यांनी प्रचार केला त्यांच्या आधारात नाळा पाणी देऊ चांगल्या विचारानं आम्ही सांगतो मी बाबासाहेबांचा आभार मानतो बाबासाहेब खासदार तिला शांत राहील तुमचा दुसरा बाबासाहेब म्हणते जाता जाता वेळ घेत नाही प्रशांत मालकाने मला आमदार केलं के। मार्गदर्शन काय केले नसते बाबासाहेब आपण आय माणस तुम्ही गेल्या प्रशांत मालक म्हणतो आशीर्वाद तुम्हाला मी गेले की गे मला म्हणायचं तुम्ही आमचे कॉलेज जीवनाचे गुरु शंभर तुम्हाला दीपक आबा गेल्या होती तर त्यांचा खास जुमीदार होता तीस वर्षात त्यांनाही म्हणले तुम्हालाच आता तुम्ही म्हणला आणलो आता उद्या कुठे कार्यक्रम झाला प्रशांत मानव मी म्हणला ज्यांनी कायच्या निवडणुकीत मला अतिशय मोठी साथ दिली मला मदत केली पण आणि मी पराभूत झालो तरी अशी आमचे नेते प्रशांत मालक परिचार करतोय ना म्हणून मोठी का उद्या उभा राहिले जाणार नाही जाणार त्यामुळं ते मांडताना बाबासाहेब आता तुम्ही असू रूप असू बाळासाहेब केला आपल्या पण मांडो आपले, आपले प्रश्न सोडवून पाच वर्षात कुठल्याही कामाला मला बाळासाहेब देशमुख साहेबांनी आमदार साहेबांनी आपल्या फोन केला बापू येईल ते एका क्षणात मी जाणार आणि त्यांच्याबरोबर कुठल्याही प्रश्नाला मी उभारणार त्यांना आढळं चालणार नवके नवीन आहे पहिली आमदार की जेवढं म्हणून सांगताय मी फोनवर त्यांना मार्गदर्शन के आवाज मला मार्गदर्शन केलं पंच्याण्णव साली मैदानात आम्ही लढत होतो पण सकाळी सारा मला फोन यायचा ह्या या विषयाने हे जाऊन मांडत येते आम्ही ऐकत होतो आज आम्ही एक चांगली गोष्ट तुम्हाला सांगणार आहात तुम्ही ऐकणारच आहे आम्हाला खात्री आम्ही कोणी वाटणार नाही विकासाच्या कामात एवढे गोरे साहेबांच्या आणि रणजितदा निंबाळकरांच्या समोर तमाम माझ्या सांगोला तालुक्याच्या जनतेला वचन देतो वयानं मी मोठा आहे मी सगळं सहन कराय तयार आहे मला सत्तेचा कुठला लोभ नाही मी चळवळीचा माणूस आहे आणि राजकारणाच्या निवडणुका मी चळवळीसाठी खेळलो चळवळ तुमच्यासमोर घेऊन मिळालो उद्या चळवळीसाठी मी लढत राहील आणि बाबासाहेबांच्या हातून काम चांगलं व्हावं जयाबाऊ गोरेसाहेबी आपल्याला पालक आपल्या घराचा माणूस आपला पालकमंत्री मिळाला सगळ्यांच्या मोठ्या भाग्याची गोष्ट आहे जयाभावकडून सर्व प्रकारचे या तालुक्याचे प्रश्न निश्चितपणानं मार्गी लागतील असा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज